नमस्कार, विशेष बातमी समोर येते. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार जाहीर, शुक्रवारी पुण्यात समारंभ. क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. शकुंतला खटावकर यांना जीवनगौरव, सचिन खिल्लारे BRC, Aditi स्वामी, ओजस देवतळे यांना थेट पुरस्कार. शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार 2023-24. सन 2023-24च्या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराची घोषणा क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज मंत्रालयात केली. माजी राष्ट्रीय कबड्डीपटू, संघटक शकुंतला खटावकर यांना जीवनगौरव, तर पॅरा ऑलिम्पिक पदक विजेता सचिन खिल्लारे, जागतिक विजेती आर्चरी आदिती स्वामी, ओजस देवतळे, क्रिकेटपटू शिव दुबे, ऋतुराज गायकवाड, यशस्वी जयस्वाल यांना शिवछत्रपती राज्य क्रीडा थेट पुरस्काराने गौरवले जाणार आहे. एकूण 89 पुरस्कारांची घोषणा आज करण्यात आली आहे. पुण्यात शुक्रवारी 18 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता महाळुंगे बालेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलात राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते पुरस्कार समारंभ होईल. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च व तज्ज्ञ शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे, विधानसभेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, राज्यमंत्री माधुरी मिसाळ आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. अप्पर मुख्य सचिव अनिल डिग्गीकर व क्रीडा आयुक्त हिरालाल सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सन 2023-24 अशा 2 वर्षाच्या पुरस्कार समारंभाचं आयोजन करण्यात येत असल्याची माहिती क्रीडा सहसंचालक सुधीर मोरे यांनी दिली आहे. मुंबईत आज शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कारासह उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक जिजामाता पुरस्कार, खेळाडूंसाठी शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार, शिवछत्रपती राज्य क्रीडा साहसी पुरस्कार, दिव्यांग खेळाडूंचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार असे एकूण 89 पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. 18 खेळाडूंना थेट पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. जीवन गौरवासाठी 5 लाख, शिवछत्रपती पुरस्कारांसाठी 3 लाख रुपये व सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. पुरस्काराच्या घोषणेनंतर मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले की, राज्य क्रीडा संस्कृतीचा वारसा जपला जाऊन त्यांचे संवर्धन व्हावे. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या क्रीडा महर्षी, मार्गदर्शक खेळाडूंचा कार्याचा गौरव करण्यासाठी शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार देण्याची गौरवशाली परंपरा आहे. पुण्यात दिमाखदार सोहळ्यात पुरस्कार देण्यात येणार आहे. 2001 पासून शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कारांची परंपरा सुरू झाली.
पुरस्कार सुरू झाल्यानंतर यंदा प्रथमच महिला खेळाडू शकुंतला खटावकर या पुरस्कारांच्या मानकरी ठरल्या आहेत. धन्यवाद. प्रतिनिधी अंजली पाटील, CBS News Marathi, Indapur.